नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. राज्यात कायदा सुव्यवस्था रामभरोसे आहे, महिला असुरक्षित आहेत, हिट अँड रनच्या घटना वाढल्या आहेत. मात्र या घटनांबाबत सरकार गंभीर नाही म्हणून पावसाळी अधिवेशनाच्या 11व्या दिवशी विधिमंडळ परिसरात विरोधी पक्ष आक्रमक झाला. विरोधी पक्षाच्या आमदारांनी आंदोलन करत गेली शिवशाही आली गुंडशाही म्हणत सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने केली आहेत. मुंबई येथे महाविकास आघाडीच्या आमदारांनी विधानभवनाच्या पायऱ्यावर जोरदार निदर्शने केली. गेली शिवशाही आली गुंडशाही, घोषणा जास्त काम कमी, महिलेच्या सुरक्षेची नाही हमी, ट्रिपल इंजिन सरकारच्या धोरणाचा नाही पत्ता, राज्यातून महिला मुली होत आहेत बेपत्ता, कोणी निंदा कोणी वंदा, लोकांना चिरडणं हाच आमचा धंदा, महायुती सरकार कायदा बसवला धाब्यावर, महायुतीचे नेते बसले पोलिसांच्या उरावर, अशा विविध घोषणा लिहिलेले फलक हाती घेत महायुतीच्या सरकारच्या काळात राज्यातील बिघडलेल्या कायदा सुव्यवस्थेबाबत निदर्शने केली. शेतकरी विरोधी सरकारचा धिक्कार असो, गुंडांना पोसणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, अशा घोषणा देत महाविकास आघाडी नेत्यांनी आक्रमक होत पायऱ्यांवर आंदोलन केलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.